नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये निर्णयामधून यशापर्यंत हा महत्त्वाचा घटक चर्चेसाठी घेणार आहोत, ज्या घटकाची नितांत आवश्यकता प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी असते. त्याचबरोबर कोणत्याही क्षेत्रात आपण ज्यावेळेस निर्णय घेतो त्या निर्णयाचे परिणाम सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे किंवा तो निर्णय घेण्यासाठीची गरज आपली होती का हे सुद्धा माहीत पाहिजे. आणि शेवटचा त्यामधील जो काही मुद्दा आहे की निर्णयानंतर त्या परिणामाला आपण सामोरे जाऊ का याचं सुद्धा उत्तर आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजेच स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये जे जे विद्यार्थी उतरत असतात त्यांना या सर्व गोष्टींचा विचार करून इकडे उतरावं लागतं. हा भाग आजच्या संपूर्ण चर्चेचा असणार आहे. त्यासाठी अशाच पद्धतीचे जे काही व्हिडिओज आहेत ते पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच नवनवीन गोष्टी तुमच्या समोर घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक क्षेत्रात ज्यावेळेस वळत असतो किंवा एखादं क्षेत्र निवडत असतो त्यावेळेला आपण स्वतः काही निर्णय घेतलेले असतात. ज्यावेळेस आपण निर्णय घेतो त्या निर्णयाचा परिणाम सुद्धा आपल्याला माहीत असतो आणि त्या परिणामाच्या नंतर आपल्याला त्यामधून मिळणारं जे काही यश आणि अपयश असेल त्याला सुद्धा सामोरं जाण्याची तयारी आपली पाहिजे. परंतु काही वेळेला आपल्याकडून चुकीचे निर्णय सुद्धा घेतले जाऊ शकतात. अशा निर्णयापासून आपण सावधान राहिलं पाहिजे आणि ते सावधान राहण्यासाठीच आजचा हा महत्त्वपूर्ण भाग तुमच्यासाठी दिलेला आहे. त्यासाठी एक छोटीशी स्टोरी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ती कोणती आहे? ते जंगलामध्ये जसं आपण लांडगे वगैरे पाहतो किंवा आपल्याला ते कुठे ना कुठे दिसून येतात. आज जंगले कमी झालेली असली तरीही कुठेतरी दिसतात. परंतु ज्या वेळेस एखाद्या लांडग्याला एखादी शिकार करायची असते त्यावेळेला त्याला आपल्या विचाराच्या माध्यमातून, म्हणजेच आपला जो काही विचार आहे तो कशासाठी आहे शिकार करण्याचा, हा सुद्धा त्याला करावा लागतो, कारण की ती त्याची गरज आहे. परंतु ज्या वेळेला त्याची गरज म्हणजेच अन्न त्याचं पूर्ण करण्यासाठी त्याला शिकार करणं जसं गरजेचं आहे, परंतु शिकारीनंतरचे जे काही परिणाम आहेत ते सुद्धा त्याला माहीत असतात. परंतु काही वेळेला अति आपल्या भुकेपोटी त्याने चुकीचे सुद्धा निर्णय घेतलेले असतात.
आजच्या या थंबनेलमध्ये सुद्धा तुम्हाला तीच स्टोरी दिसून येईल. कारण की एक लांडगा ज्यावेळेस शिकारीसाठी जातो आणि एका उंच अशा सुळक्यावर, म्हणजे ज्या ठिकाणी त्या पक्ष्याची शिकार करण्यासाठी त्याला झेप घ्यायची आहे, कारण की ती त्याची भूक आहे, परंतु समोर काय आहे हे त्याला माहीत नाही. समोर अथांग अशा स्वरूपाचं पाणी आहे, त्यामध्ये आपण वाचू शकू का जर ही शिकार हुकली किंवा आपण शिकार केली तरी, कारण परतीचे जे काही दोर आहेत ते आपल्या हातात असावेत, ते तुटू नयेत किंवा ते तोडलेले नसावेत. असा जो काही भाग आहे तो भाग आपल्या प्रत्येकाला लक्षात असावा. म्हणजेच तुम्ही या थंबनेलच्या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की कोणताही निर्णय घेताना ती तुमची भलेही त्यावेळेसची गरज असेल, त्या गरजेच्या माध्यमातून जरीही तो निर्णय घेतलेला असेल, परंतु त्या निर्णयाचा धोका तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि तो धोका जर आपल्याला समजला तर आपल्याला निर्णयापासून दूर होता येते किंवा राहता आले पाहिजे. स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात ज्या वेळेस आपण उतरत असतो त्यावेळेला असे जे काही निर्णय असतात ते निर्णय आपल्याला काही वेळेला घ्यावे लागतात, मात्र ते घेतल्याच्या नंतर त्या परिणामाची जाणीव सुद्धा आपल्याला पाहिजे. मात्र असा टोकाचा सुद्धा आपल्याकडून निर्णय घेतला जाऊ नये, जेणेकरून आपल्या संपूर्ण करिअरवर त्याचा परिणाम होईल. बरेच विद्यार्थी अशा काही गोष्टी करतात किंवा चुकीच्या संगतीमुळे किंवा चुकीचा निर्णय घेतल्यामुळे अशा वेळेला त्यांना काही चुकीचे निर्णय सुद्धा घ्यावे लागतात. आणि मग आपल्याला असं लक्षात येतं की ज्या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्राच्या माध्यमातून त्याची करिअर करण्याची इच्छा होती ती इच्छा बाजूला सरकते आणि दुसरेच संकटे त्याच्या समोर येत असतात. त्या संकटाच्या माध्यमातून मग त्याला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. त्या समस्यांना तोंड देत असताना त्याचा जो काही पैशाचा अपव्यय असेल, वेळेचा अपव्यय असेल आणि त्याच्या निर्णयाचा सुद्धा अपव्यय असेल, या सर्व गोष्टी एकत्रित घडून येऊन त्याला इच्छित यशापर्यंत पोहोचू देत नाही. म्हणजेच एखादा जो काही विजय आहे तो मिळवण्यासाठी त्या जे काही आपले प्रयत्न आहेत ते प्रयत्न आपण निश्चित विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. आणि विचारपूर्वक प्रयत्न केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण चांगले निर्णय घेतो त्यावेळेला त्या निर्णयाच्या माध्यमातून चांगल्याच गोष्टी येतात.
मात्र जर का समजा आपण एखाद्या वेळी चुकीचा निर्णय घेतला तर त्याच्या पुढचा जो काही धोका आहे त्या धोक्यापासून आपल्याला कोणीही वाचू शकत नाही. म्हणजेच जे तुम्हाला सुरुवातीला थंबनेलमध्ये आपण चित्र दिलेलं आहे लांडग्याच्या स्टोरीचं, त्या थंबनेलमधील लांडग्याच्या स्टोरीमध्ये लांडग्याची भूक क्षमवण्यासाठी त्याला ती शिकार पक्षाची करायची आहे, मात्र त्याला त्याच्या निर्णयाच्या परिणामाची माहिती नाही. का? तर त्यानं तो आता उडी घेण्याचा निर्णय घेतला, मात्र भलेही त्यांनी शिकार केली आणि त्याने भूक भागवण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचा स्वतःचा जीव मात्र आता वाचण्याची संभवनीय शक्यता दिसत नाही. त्यामुळे आपल्याला सुद्धा ज्यावेळेस असे काही निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेला त्या निर्णयाच्या माध्यमातून आपल्या संभाव्य धोक्याची कल्पना आपण घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच अशा स्टोरीज, अशा गोष्टी म्हणजेच आपल्याला इन्स्पायर करणाऱ्या ज्या काही बाबी आहेत या सर्वत्र आजूबाजूला आधुनिक या समाज माध्यमाच्या जगामध्ये उपलब्ध आहेत, ज्या की आपण आपल्या दृष्टीने म्हणजे आपण ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत म्हणजेच यशापर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. या साध्या साध्या गोष्टीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगले निर्णय घेता येतात आणि आपल्या ठिकाणी असणारे कौशल्य सुद्धा आपण विकसित करू शकतो. म्हणजेच आज मुख्य जो उद्देश दिला जातो आपल्याला किंवा नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून सुद्धा की तुमच्या ठिकाणी असलेली छोट्या छोटी गोष्ट सुद्धा तिला तुम्हाला कौशल्यामध्ये परिवर्तित करता आले पाहिजे, त्यासाठी निर्णय घेणं गरजेचं आहे. म्हणून चुकीचा निर्णय घेण्यापासून थांबणे किंवा आपल्या रागावर नियंत्रण मिळवणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला जर जास्तीत जास्त कुठल्या गोष्टीचा राग येत असेल, चीड येत असेल, अशा वेळेला चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता आपल्याकडून जास्त असते. त्यावेळेला त्या निर्णयावर आपल्याला विजय सुद्धा मिळवता आला पाहिजे. हे कशामुळे होतं शक्य? तर हे आज वाचनामुळे होतं. म्हणून आपण वाचनाचा जो काही आपला मुख्य उद्देश असतो कुठल्याही कालखंडामध्ये, लक्षात घ्या तुम्ही की त्या त्या कालखंडामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी जास्तीत जास्त वाचन केलेलं आहे त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये निश्चित फरक पडल्याचं आपल्याला दिसून येतं.
स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात सुद्धा जे विद्यार्थी जास्तीत जास्त वाचन करतात, जास्तीत जास्त ज्ञान अर्जन करतात, त्यांना निश्चित फायदा होतो. तो मग निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा होतो. म्हणून प्रत्येकाने जे जे विद्यार्थी पदवी पातळीवर आहेत अशा विद्यार्थ्यासाठी खास करून या प्रक्रियेचा भाग आपण लक्षात घ्यायला पाहिजे. निर्णय घेण्याची कला आपण शिकून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठी आजचा या थंबनेलच्या माध्यमातून दिलेला मेसेज तुम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रभावी ठरेल असे वाटते. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.